पुस्तकाचं नाव आहे स्वच्छतेचा प्रकाश.
स्वच्छताचा प्रकाश.
तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल नसेल तरी तुम्हाला मी सांगतो, बहुतेक तुम्हाला ती माहीतच नाही की यावर्षी भारत सरकारने जी आपली खूप वर्षापासूनची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या. जसं संस्कृत आहे, तमिळ आहे, या जे भाषा आहेत ना यांना अभिजात भाषेचा दर्जा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नाही नव्हता, ते आता केंद्र सरकारने दिलेला आहे. अभिजात भाषा म्हणजे काय की ही भाषा खूप जुनी आहे, त्या भाषेचं साहित्य खूप जुनं आहे आणि ती भाषा स्वतः उगम पावलेली भाषा आहे ती, म्हणून त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. म्हणजे आपली भाषा त्या चांगल्या भाषेच्या दर्जेमध्ये सध्या गेलेली आहे. हे सांगण्यामागचं कारण काय आहे की स्वच्छतेचा प्रकाश. मराठीमध्ये बरेच शब्द असे आहेत की जे व्यवहारामध्ये वापरत असताना तुम्हाला वाटते की शब्दाचा अर्थ वेगळा निघाला आणि तो वापरला वेगळा, किंवा त्याचा अर्थ वेगळ्या ठिकाणी वेगळा वापरला जाते. तर आपण काय म्हणतो, शब्दाचा शब्दार्थ, त्याचा पुढे पुढे काय होते अन्वयार्थ, त्याचा अर्थ वेगळा. इथं काय म्हणले, स्वच्छतेचा प्रकाश. प्रकाश म्हणजे काय? प्रकाश म्हणजे उजेड. प्रकाश म्हणजे काय? उजेड. आपल्याला प्रकाश म्हणजे एकच गोष्ट दिसते की उजेड म्हणजे भक्क दिसणं, आपण त्याला काय म्हणतो उजेड. आणि अंधार म्हणलं की काय, काळोख, काहीच न दिसणं. पण या दोन शब्दाचा वापर आपण कुठं करतो? एक उजेड म्हणजे चांगली गोष्ट आहे की नाही, आणि अंधार म्हणलं की आपण त्याला काय म्हणतो, वाईट गोष्ट म्हणतो. तिमिरातुनी तेजाकडे आपली प्रार्थना होती बघा, सर्वात्मका शिवसुंदरा, तिमिरातुनी तेजाकडे. तेज म्हणजे प्रकाश आणि तिमिर म्हणजे काय, अंधार. म्हणजे आपल्या अंधाराकडून उजेडाकडे जायचं आहे. अंधाराकडून उजेडाकडे म्हणजे काय, रात्री झोपायचं सकाळी उठून उजेडाकडे जायचं आहे तर असं नाही. ज्याच्या जीवनामध्ये ज्ञान आहे, ज्याच्या जीवनामध्ये काय आहे, ज्ञान आहे, मग त्याच्या जीवनामध्ये काय आहे, ज्ञानाचा प्रकाश आहे. आणि ज्याच्या जीवनामध्ये ज्ञान नाही, जो अज्ञानी आहे, अडाणी आहे, मग त्याच्या जीवनामध्ये प्रकाश आहे का? नाही. त्याच्या जीवनामध्ये काय आहे, अंधार आहे. चांगली गोष्ट म्हणजे प्रकाश आणि वाईट गोष्ट म्हणजे काय, अंधार. मग इथं काय म्हणलं, स्वच्छतेचा प्रकाश. काल परवा मागं दिवाळीच्या पूर्वी तावडे सर इथं आले होते, बरेच शिक्षक आपल्या शाळेत इथं आले, काय म्हणले, बा पाचवीचा वर्ग नंबर एक आहे स्वच्छतेच्या बाबतीत. आणि आपल्याला कोणीतरी एक चांगली सकारात्मक कमेंट दिली आहे, तर आपल्याला आपण त्या कमेंटचं भरणपोषण करावं लागेल ना पुढे चालू, नाही नाही तर काय होईल, इन्स्पेक्शनला लोक आले तेव्हा त्या दिवशी टकाटक, आणि इन्स्पेक्शन संपलं की पुन्हा जैसे थे. मग त्यांनी काय म्हणले, तुमचा वर्ग स्वच्छ आहे. म्हणजे आपल्या वर्गामध्ये काय आहे, प्रकाश म्हणजे काय, चांगली गोष्ट आहे की नाही. मग आपल्या वर्गामध्ये काय आहे, स्वच्छतेचा प्रकाश आहे. हे लाईटाचा प्रकाश नाही, स्वच्छतेचा प्रकाश. स्वच्छता केली, लाईट जर बंद केला तर आपण म्हणायचं का स्वच्छतेचा अंधार? स्वच्छतेचा अंधार म्हणायचं का आपण? नाही.
जर ॲक्च्युली वर्ग स्वच्छ असेल तर स्वच्छतेचा प्रकाश. एखादा वर्ग आहे, त्या वर्गामध्ये नुसती घाण आहे, विद्यार्थ्यांनी कागद फेकले, त्यांचं जेवलेलं तिथंच पडलेलं खरकट, आणि वर्गामध्ये 100 पॉवरचा लाईट आहे. कसं आहे? 100 पॉवरचा लाईट आहे, आपला किती 7च वॅटचा आहे, 100 वॅटचा लाईट आहे. आणि मग तिथं जाऊन म्हणलं, हे वर्ग आहे का स्वच्छतेचा प्रकाश? तुम्ही जाऊन पाहाल हर एक लाईट भक्का आहे, हा चला स्वच्छतेचा प्रकाश आहे. तसं नाही, नुसता प्रकाश आहे, स्वच्छता आहे का? नाही. मग या ठिकाणी जो धडा आहे हा धडा आपण वाचून घेऊ, त्याचा आपण अर्थ अन्वयार्थ जे काय आहे आपल्याला काय लागू होते ते आपण पाहू. तुम्ही काय करायचं, धडा मी वाचत असताना प्रत्येक ओळीवर बोट ठेवायचं. मी व्यवस्थित स्पीडमध्ये वाचतो, तुम्हाला लक्षात येईल या स्पीडमध्ये. आणि बघा, 5व्या वर्गापर्यंत किंवा 6व्या 7व्या वर्गापर्यंत प्रत्येक धडा एखादा मराठीचा असला की त्याच्यामध्ये काय असते, फोटो असतात, ते तुम्हाला अर्थ लावता यावा म्हणजे फोटो पाहून घ्यायचे, कसा आहे फोटो, काय नाही, लिहिलेलं काय आहे, त्याचा अर्थ लागायला का, ते व्यवस्थित पाहून घ्यायचं. एकदा मी बघा, ज्यावेळेस एखादा धडा असते आणि त्या धड्यामध्ये एखादा माणूस बोलते, कोण बोलते, माणूस, बाई, कोणी बोलते, याचा अर्थ काय असतो, जो हा लिहिणारा माणूस आहे तो बोलायला, ज्याने हे धडा लिहिला की नाही तो बोलायला. माणूस जर असेल पुरुष, तो जर धडा लिहित असेल तर त्याला म्हणतात लेखक. इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात, रायटर. इंग्रजीमध्ये लेखक, लेखिका जे असते बाई, त्या लेखिकेसाठी वेगळा शब्द नाही, मराठीमध्ये आहे. माणूस असेल तर लेखक, पुरुष असेल तर लेखक आणि स्त्री असेल तर लेखिका. पण इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात, रायटर, लिहिणारा. मग रायटर हा लेखक बोलायला, लिहायला. एकदा मी एका शाळेत गेलो होतो, मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिले वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं असेल? मुले विचारात पडली. बघा, भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा आहे आपली. आम्ही 9वी किंवा 10वीला असेल तेव्हा धडाच होता याचा, म्हणजे भारत माझा देश आहे असं काय धड्याचं नाव होतं. आणि त्याच्यामध्ये यदुनाथ थत्ते नावाच्या लेखकाचा हा धडा होता. तर त्यांनी मुलांना प्रश्न विचारला होता की भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा कोण लिहिली? तुम्हाला माहित आहे का भारत माझा देश आहे प्रतिज्ञा कोण लिहिली होती? त्या लिहिणाऱ्या माणसाचं नाव जरा अवघड आहे, असं काय स्पष्ट कुठे उल्लेख नाही की या व्यक्तीनेच लिहिली. आंध्र प्रदेशमध्ये ते व्यक्ती आहेत, त्यांनी भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा लिहिली होती. ती त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये लिहिली, लोकांनी त्याला आपल्या भाषेमध्ये त्याला काय केलं, रूपांतरित केलं.
या लेखकाने काय सांगितलं, मी एका शाळेमध्ये गेलो, शाळेमध्ये गेल्यावर यांनी सांगितलं, पण या ठिकाणी क्रम जरा मला चुकीचा वाटला. का चुकीचा वाटला सांगा बरं? ते काय म्हणले, आधी प्रार्थना झाली म्हणले, नंतर प्रतिज्ञा झाली. असं होत नाही. आधी काय होते, राष्ट्रगीत होते, नंतर प्रतिज्ञा होते, नंतर आता संविधान अगोदर नव्हतं, आता ऍड झालं, संविधान होते आणि नंतर प्रार्थना होते. इथं काय म्हटलं, आधी प्रार्थना झाली नंतर प्रतिज्ञा झाली.
सर, एक मिनिट सर.
तसं नाही.